तुम्ही बघू शकता इथे मंडळाबद्दल संपूर्ण माहिती, विविध कार्यक्रम, मंडळाच्या कार्यक्रमांची रूपरेषा, छायाचित्र, क्षणचित्र, अनेक गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सॲपवरही सुद्धा तुम्ही आता कनेक्ट होऊ शकता, कारण व्हॉट्सॲपसाठी सुद्धा ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही डिरेक्टली चॅट करू शकता. तर ही आहे क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरीची वेबसाईट.
हे अभिनंत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही द्यावे
आपली पुढील वेबसाईट आहे अखिल मराठा फेडरेशनची वेबसाईट.
चंडीची
अखिल मराठा फेडरेशनच्या वेबसाईटचं सुद्धा अनावरण आता करण्यात येत आहे.
जाऊ नको रे.
अखिल मराठा फेडरेशनची वेबसाईट आणि तिचं अनावरण.
तन त्यांचे ढाल देवीची खण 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 मनी स्वराज्य दण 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 शिवरायांची अन मराठे जिजामातेचा मान मराठे उडत जाती शत्रू सारा भवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडी तोडयाची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे मोडी तोडयाची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे.
क्षत्रिय मराठा मंडळाच्या वेबसाईटचं अनावरण झालेलं आहे. आता अखिल मराठा फेडरेशनची वेबसाईट, आपण तिचंही अनावरण आता करतोय. अखिल मराठा फेडरेशन याही वेबसाईटचं आता अनावरण करण्यात येत आहे. या वेबसाईटवर सुद्धा समाजातली विविध मराठा मंडळं, त्यांच्या संघटनांची माहिती तुम्हाला मिळणार आहे, ज्यांची स्थापना कैलासवासी शशिकांत पवार म्हणजे आपल्या आप्पासाहेबांनी केली. त्याही वेबसाईटचं आता आपण अनावरण करतोय. इथे सुद्धा तुम्हाला विविध मंडळांची माहिती, चित्रफिती, त्यांचे संग्रह आणि आधी झालेल्या महासंमेलनाची माहिती मिळणार आहे. अखिल मराठा फेडरेशनची वेबसाईट, तिचंही अनावरण आता झालेलं आहे.
ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो पुढील कार्यक्रम आहे प्रमुख अतिथी पुरस्कार वितरण सोहळा. यंदाचा the great Maratha पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे माननीय खासदार श्री नारायणराव राणेसाहेब यांना. मराठा समाजात.